मी एवढं देवाचं करतो, दानधर्म करतो, सगळ्यांशी चांगला वागतो, तरी माझ्या बाबतीत असं वाईट का होतं? हा खूप जणांना पडलेला प्रश्न आहे. आपण जेव्हा जगात बघतो तेव्हा जे लोक लांड्या लबाड्या करतात किंवा वाईट मार्गानं पैसा मिळवतात ते खूप सुखी आयुष्य जगत असतात, चैनीत जगत असतात, त्यांच्याकडं सगळ्या सुखसोयी असतात. पण जे खूप प्रामाणिक आहेत, सदाचारी आहेत, त्यांचं जीवन मात्र खूप कष्टमय असतं. मग असा हा जगातला विरोधाभास जेव्हा आपण बघतो तेव्हा आपला देवावरचा विश्वास डळमळायला लागतो. मग आपण म्हणतो की देवाच्या राज्यात अंधार आहे, हे ठरलेलं खूप जणांचं वाक्य आहे. पण परमेश्वराच्या राज्यात अंधारही नाही आणि अन्यायही नाही. हे समजण्यासाठी आपल्याला कर्मफळ नियमांचा आपल्याला थोडा अभ्यास केला पाहिजे किंवा त्याची माहिती आपल्याला पाहिजे. आपण पाहतो की राज्यकारभार व्यवस्थित चालण्यासाठी सरकारचे काही नियम असतात. जसं पोलीस खात्याचे त्यांचे काही नियम असतील, PWD खात्याचे त्यांचे काही नियम असतील, म्हणजे असे प्रत्येक खात्याचे त्यांचे नियम असतात. त्याचप्रमाणे ही सगळी सृष्टी व्यवस्थित राहण्यासाठी सूर्य वेळेवर उगवतो, मावळतो, सगळे ग्रह नक्षत्र त्यांच्या त्यांच्या गतीनं जात असतात. तसंच ठराविक वेळेला उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे ऋतू सुरू होतात आणि संपतात. तर अशा या सगळ्या सृष्टीचे योग्य प्रमाणात किंवा ही व्यवस्थित चालण्यासाठी सृष्टीचे काही नियम आहेत, या ब्रह्मांडाचे काही नियम आहेत, त्याला कर्माचा नियम असं म्हणतात किंवा याला कर्माचा कायदासुद्धा असं म्हणतात. हे सर्व विश्व कर्म कायद्याच्या आधारे व्यवस्थित चालते, याच्यात कुठलीही गडबड होत नाही. जगातील मानवनिर्मित कायद्यात कुठले ना कुठले कधीतरी अपवाद असू शकतात, पण परमेश्वर निर्मित कर्म कायद्यात कुठलाही अपवाद नसतो आणि कुठलीही पळवाट नसते. आता आपल्याला कर्माचा कायदा काय ह्याचा थोडा विचार करावा लागेल किंवा याची माहिती घ्यावी लागेल. त्याच्या आधी कर्म म्हणजे काय किंवा कर्म कशाला म्हणतात, साध्या सरळ सोप्या भाषेत सांगायचं तर कर्म म्हणजे क्रिया किंवा काम.
दिवसभर तुम्ही जे काही करता, उठता, बसता, झोपता, खाता, पिता, नोकरीला जाता, जे काही काम करता त्याला कर्म म्हणतात. ऐकणे, बसणे, स्पर्श करणे, श्वासोश्वास घेणे, जन्मणे म्हणजे जन्म घेणे, मरणे, या सर्व शारीरिक मानसिक सगळ्या क्रियांना किंवा या सगळ्या क्रियांचा कर्मामध्ये समावेश होतो. या सर्व प्रकारच्या कर्मांचे तीन भाग करता येतात. क्रियमाण कर्म, संचित कर्म आणि प्रारब्ध कर्म असे याचे तीन भाग आपल्याला करता येतात. आता पहिला क्रियमाण कर्म. क्रियमाण कर्म म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जी काही कर्मे म्हणजेच कामं आपण करतो त्याला क्रियमाण कर्म म्हणतात. जन्मल्यापासनं मृत्यूपर्यंत, 1 तारखेपासनं 30 तारखेपर्यंत किंवा 31 तारखेपर्यंत, जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत अशी जी संपूर्ण जी कामं आहेत आपली, म्हणजे जन्मापासून मृत्यूपर्यंत, त्या सगळ्यांचा क्रियमाण कर्मात समावेश होतो. ही सर्व कर्म केल्यानंतर करणाऱ्याला लगेच फळ देऊनच ही शांत होतात. क्रियमाण कर्मात त्या कर्माचं फळ भोगूनच सुटका होते. म्हणजे आपल्याला जर तहान लागली, आपण पाणी पिण्याचं कर्म केलं, आपण तृप्त झालो म्हणजे आपल्याला फळ मिळालं. भूक लागली, आपण जेवण्याचं कर्म केलं, आपली भूक शमली, म्हणजेच क्रियमाण कर्मात आपल्याला लगेच फळ मिळतं. आपण एखाद्याला शिवी दिली तर त्यांना आपल्याला पटकन थोबाडीत दिली, लगेच कर्माचं फळ आपल्याला मिळालेलं आहे, जोकपाट. पण हे लगेच मिळणारं जे फळ आहे हे क्रियमाण कर्मात होतं. आता आपण बघणार आहोत संचित कर्म. क्रियमाण कर्मातली काही कर्म असतात ना, ती फळ द्यायला मध्ये काही कालावधी जातो. सोपं उदाहरण एक सांगते की लगेच लक्षात येईल. आपण परीक्षेचा पेपर दिलेला आहे, कर्म केलेला आहे, पण त्याचं फळ यायला मध्ये अवधी जाणार आहे. आपल्याला रिझल्ट एक 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस मग आपल्याला आपलं फळ मिळणार आहे. मग तोपर्यंत हे अपक्व फळ जे आहे ते तसंच राहिले म्हणजे ते संचितात जमा झालेलं आहे, म्हणजे संचितात जमलेलं आहे ते, आणि योग्य वेळ आली की ते फळ पिकणार आणि तुम्हाला त्याचं फळ देणार. म्हणजेच तुम्हाला रिझल्ट, तुम्ही अभ्यास केला असाल तर चांगले मार्क पडणार. सोपं आहे एकदम. संचित कर्म, क्रियमाण कर्म, कर्म केलं लगेच तुम्हाला फळ मिळणार. क्रियमाण कर्मातली जी काही थोडीफार कर्म जी असतील ती तशीच तुमच्या संचितात म्हणजे जमा झाली असतील. आत्ता आपण पेपर दिला, थोडे दिवसांनी रिझल्ट लागला, किंवा आत्ता आपण चाललोय एखाद्या रस्त्यावर जाणाऱ्या मुलीची आपण छेड काढली आणि एक 8 दिवसानंतर मग त्या मुलीचे भाऊ 4 मित्रांना घेऊन आले आणि तुम्हाला चांगलं मारलं. म्हणजे तुम्हाला काय झालं, तुम्ही केलेलं कर्म आहे ते संचितात जमा झालं. लगेच तर काय कोणी मारणार नाही, ती घरी जाणार, सांगणार, मग ते गोळा करणार, तुमच्यावर डूब धरणार आणि मग येऊन तुम्हाला मारणार. मग हे झालं संचित कर्म. तुमच्या तरुण वयात तुम्ही तुमच्या मातापित्यांना त्रास दिलात, कष्ट दिले, तर तुमच्या म्हातारपणीसुद्धा तुमची मुलं तुम्हाला दुःखच देणार. कोणतंही क्रियमाण कर्म जे संचितात जमा झालेलं आहे ते फळ दिल्या वाचून संपत नाही. मग हे फळं भोगण्यासाठी चांगली किंवा वाईट आपल्याला अनेक जन्म घ्यावे लागतात. प्रत्येक जन्मी, ह्या जन्मी त्या जन्मी, म्हणजे जन्मोजन्मी आपण जी काही कर्म केलीत त्याची फळं आपण भोगत राहतो. ह्याचा जर आपण विचार केला ना तर खूप भीतीदायक आहे किंवा आपला थरकाप उडेल. पण आपण खूप अज्ञानी असल्यामुळं या गोष्टीचा कधीही विचार करत नाही. म्हणजेच कर्म किंवा काम करताना कसं करायला पाहिजे याचा आपण कधीही विचार करत नाही. संचित कर्माचं एक सुंदर उदाहरण आहे किंवा एक छान गोष्ट आहे. राजा दशरथाच्या हातून श्रावण बाळाची हत्या चुकून होती, पण त्याचे आई वडील त्याला शाप देतात की पुत्र विरहानं तुझा मृत्यू होईल. आता त्याला लगेच कसं त्याचं फळ मिळेल, आत्ता हत्या झाली आणि फळ, कारण राजाला तेव्हा मुलगा झालेला नसतो आणि ह्यांनी काय शाप दिलाय, पुत्र विरहानं तुमचा मृत्यू होईल असं. मग जोपर्यंत राजाला मुलगा होत नाही, तो मोठा होत नाही, तोपर्यंत हे कर्म दबा धरून बसलं होतं, पक्व झालं नव्हतं. पण जेव्हा राजाला मुलगा झाला आणि श्रीराम म्हणजे पहिल्यांदा राजा होणार, तेव्हाच कैकेयीकडनं हा जो काही ती स्टोरी माहिती आहे तुम्हाला, झालं आणि राजाला श्रीरामांना वनवास भोगायला लागला आणि त्या विरहानं दशरथ राजांचा मृत्यू झाला. म्हणजे हे संचित कर्माचं अतिशय सुंदर उदाहरण आहे. आता तुम्हाला समजलं असेल. आता वास्तविक बघता श्रीराम हे देवच होते. मग त्यांना थांबवता आलं असतं की 14 वर्ष बाबा माझ्या वडिलांना मृत्यूपासून थांबवायचं, मग मी आल्यानंतर हे सगळं त्यांना करणं शक्य होतं. पण पहिला जे सांगितलंय की कर्म कायद्यात कुणाचीही ढवळाढवळ चालत नाही, कुणाचा वशिला चालत नाही, तिथं चोख काम केलं जातं. अजून एक संचित कर्माचं सुंदर उदाहरण किंवा गोष्ट, राजा धृतराष्ट्र यांची युद्धात 100च्या 100 मुलं मारली जातात. मग तेव्हा ते श्रीकृष्णांना विचारतात की ह्या जन्मात मी असं कुठलं पाप केलं की माझ्या डोळ्यादेखत माझी 100च्या 100 मुलं मृत्युमुखी पडावी, असं हे मोठं दुःख माझ्या नशिबी का यावं. तेव्हा श्रीकृष्णांनी त्यांना दिव्य दृष्टी दिली आणि मागचे जन्म बघण्याची त्यांना ती दिव्य दृष्टी दिली. दिव्य दृष्टीनं राजांनी बघितलं तर 50 जन्मापूर्वी राजा एक पारधी होता आणि जंगलात असंच पक्षी पकडण्यासाठी त्याने एका मोठ्या झाडाला आग लावली. आग लागल्यावर काही पक्षी उडून गेले, पण काही पक्षी आगीमुळं त्यांचे डोळे गेले किंवा आंधळे झाले पक्षी, कित्येक पक्षी. त्याच्यानंतर 101 पक्ष्यांची पिल्लं मृत्युमुखी पडली आगीत होरपळून. हे त्यांनी बघितलं की हे 50 जन्मापूर्वीचं त्यांचं कर्म जे संचितात जमा झालेलं होतं. राजाचं हे 50 वर्षापूर्वीचं क्रियमाण कर्म ते संचितात जमा झालं होतं की योग्य संधी आली किंवा फळ किंवा ते पिकलं कर्म की फळ द्यायचं. त्याच्या इतर पुण्याईमुळं किंवा चांगल्या कामामुळं, कर्मामुळं त्याला त्याचं लग्न झालं, तो राजा झाला, त्याला मुलं झाली आणि ह्या कर्मामुळं त्याला त्याच्या युद्धात 100 मुलं गमवावी लागली. म्हणजे 50 वर्षापूर्वीचं जे कर्म होतं ते त्याच्या संचितात जमा झालं होतं. त्यानं त्याचा पाठ सोडली नाही त्याची, आणि जेव्हा योग्य वेळ आली तेव्हा त्याला त्याचं फळ दिलं. तुम्हाला आता समजलं असेल कर्म जे काम करतो ते. कर्मात 3 भाग आहेत, क्रियमाण कर्म, संचित कर्म, क्रियमाण कर्म केलं तुम्हाला लगेच फळ मिळतं. क्रियमाण कर्मातली जी कर्म आहेत त्याचं फळ द्यायला थोडा कालावधी जातो, मग ती फळ किंवा ते कर्म संचितात जमा होतं. ते संचित कर्म सोपं आहे एकदम. कर्म क्रियमाण कर्म, संचित कर्म. जी कर्म राहिलीत फळ द्यायची ते संचितात जमा झालेले आहेत. आणि आता आपल्याला पुढचं बघायचं आहे प्रारब्ध कर्म. जे संचित कर्म परिपक्व होऊन फळ देण्यास तयार होते त्याला प्रारब्ध कर्म म्हणतात. आणि अशी ही प्रारब्ध कर्म पूर्ण भोगल्याशिवाय त्या शरीराची सुटका होत नाही. म्हातारपणी एखाद्याला अर्धांग वायू होऊन तो अंथरुणावर पडलेला असतो, जखमा झालेल्या असतात, सगळी दुर्गंधी सुटलेली असते आणि अशा या घाणीत पडून तो देवाला आळवत असतो की आता तरी मला सोडव, मला सोडव. पण जोपर्यंत तुमची संचित कर्म किंवा संचित कर्मातनं हे प्रारब्ध कर्म पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमची त्या देहातनं सुटका होत नाही. अशा प्रकारे अनेक योनीतनं जीव भटकत राहतो. जन्मोजन्मी केलेली त्याची कर्म, त्याची संचितात कर्म जमा होत राहतात आणि तो मोक्षापासनं खूप लांब जातो, कारण त्याची कर्म संचितात एवढी जमा होत राहतात की त्याला मोक्षापासनं खूप लांब नेतात. केलेली सर्व कर्म इथं भोगावीच लागतात. तुम्ही कर्म केलं की फळ त्याला चिकटलेलं आहेच. हे फळ भोगल्या वाचून तुमची सुटका होत नाही. आपण केलेल्या कर्माची फळं या नाही पुढच्या जन्मी, पुढच्या जन्मी नाही त्याच्या पुढच्या जन्मी कधी ना कधीतरी फेडावी लागतात. पण मला वाटतं की आता कलियुग आहे, त्यामुळे या जन्मी केलेली कर्म या जन्मी आपल्याला फेडायला लागणार आहेत. आता याच्यासाठी ना एक सुंदर एक सत्य घटना आहे की कर्माचा सिद्धांत कसा छान काम करतो ना, म्हणजे अतिशय सुंदर गोष्ट आहे. खूप खूप वर्षापूर्वीची ही एक सत्य घटना आहे. अहमदाबादला एक न्यायाधीश जज असतात, अतिशय हुशार, विद्वान, पंडित आणि अतिशय त्यांचा कर्म सिद्धांतावर विश्वास असतो. एक दिवस जज साहेब पहाटे प्रातर्विधीसाठी म्हणून नदीवर गेलेले असतात. तर तिथं त्यांना एक माणूस पुढं पळताना पाठमोरा दिसतात त्यांना आणि दुसरा माणूस सुरा घेऊन त्यांच्या मागं लागलाय हे ते बघतात आणि पुढं जाऊन तो त्याचा खून करतो आणि तिथंच तो माणूस मरतो. म्हणजे जज साहेबांनी खुनीला प्रत्यक्ष बघितलेलं असतं. ते पाहून झाल्यानंतर ते घरी येतात. घरी आल्यानंतर ते कोणाशीही या शब्दात एक शब्दही कोणाला या गोष्टीबद्दल बोलत नाहीत. त्यांना माहीत असतं की पुढं ह्याची खटल्याची सुनावणी त्यांच्यासमोरच होणार आहे. 5-6 महिन्यानंतर पोलीस त्या खुन्याला पकडतात आणि त्यांच्यासमोर हा खटला चालवायला येतो. आणि त्यांच्यासमोर पिंजऱ्यात जो खुनी असतो तो तो खुनी नसतो की जो त्यांनी बघितलेला असतो, पण हा दुसरा खुनी असतो, ज्यानं खून केलेला नसतो, त्याला त्यांनी उभं केलेलं असतं. पुढं खटला सुरू होतो. पोलिसांनी एवढी या आरोपीविरुद्ध ठोस पुरावे तिथं सादर केलेले असतात की या सगळ्यावरून हेच सिद्ध होतं या पुराव्यांनुसार की हा आरोपीच खुनी आहे. न्यायाधीशांना पुराव्याच्या आधारेच त्यांना शिक्षा द्यावी लागते. त्यांच्या व्यक्तिगत माहितीची तिथं काहीही उपयोग होत नाही किंवा उपयोग नसतो व्यक्तिगत माहितीचा. त्यामुळं एवढ्या ठोस पुराव्यानुसार त्यांना त्याला फाशीची शिक्षा द्यावी लागते. परंतु न्यायाधीश हे अतिशय गाढे पंडित असतात आणि त्यांचा कर्मसिद्धांतावर विश्वास असतो. त्यांना माहीत असतं हा खरा खुनी नाही आहे, आपण एका निरपराध व्यक्तीला फाशी देतोय. ह्याचा थोडासा खुलासा करण्यासाठी ते काय करतात की आरोपीला आपल्या चेंबरमध्ये खाजगीमध्ये बोलण्यासाठी बोलवतात. आरोपी तिथं आल्यानंतर रडायला लागतो आणि म्हणायला लागतो की मी निर्दोष आहे, मी खून केलेला नाही आहे, माझ्याविरुद्ध एवढे पोलिसांनी खोटे सगळे पुरावे सादर केलेले आहेत, त्यामुळं मला शिक्षा झालेली आहे, पण मी हा खून केलेला नाही, असं म्हणून तो रडायला लागतो. न्यायाधीश त्याला म्हणतात की हे मला पूर्ण माहिती आहे की तू खरा खुनी नाहीस, मी खरा खुनी पाहिलेला आहे, त्यामुळं मला हे पूर्ण माहिती आहे की तू खरा खुनी नाहीस, परंतु माझे व्यक्तिगत ज्ञान हे कायदेशीररित्या माझ्या निकालपत्रात मी आणू शकत नाही. कायदा हा पुराव्याच्या आधारे चालतो आणि तुझ्या विरुद्ध असे ठोस पुरावे आहेत की इथं सिद्ध होतंय तूच खुनी आहेस, त्यामुळे मला तुला फाशीची शिक्षा देणे भाग आहे, माझ्याकडं दुसरा पर्याय नाही. परंतु परमेश्वर निर्मित कर्म कायद्यात काही गफलत झाली नाही ना, हे मला बघायचं आहे, म्हणून मी तुला इथं बोलवलेलं आहे. कारण परमेश्वर निर्मित कर्म कायद्यात कर्म केलं की फळ हे त्याला भोगावंच लागतं. या खटल्यात तू निरपराधी असून कसा गोवला गेलास हे जाणण्यासाठी मला तुला एक खाजगीमध्ये एक प्रश्न विचारायचा आहे. त्या प्रश्नाचं उत्तर तू मला दे आणि ते उत्तर ईश्वराला स्मरून दे, कारण आता तुला फाशी होणार आहे, तर त्याच्या आधी तू खरं बोल. माझा असा प्रश्न आहे की तू यापूर्वी कधी खून केला आहेस का? खुनाच्या आरोपीनं रडत रडत सांगितलं की होय साहेब, मी यापूर्वी एक नाही मी 2 खून केले होते आणि ते दोन्ही खून मी केले, पण त्यावेळी माझ्याकडं खूप पैसे होते, त्यामुळं मी नामवंत हुशार असे वकील दिले की जे जास्त पैसे घेत होते आणि पोलीस खात्यातसुद्धा मी खूप पैसे दिले आणि मी त्या दोन्ही केसमधनं सही सलामत बाहेर पडलो. पण आत्ता इथं माझ्याकडं माझी आत्ताची स्थिती, सांपत्तिक स्थिती म्हणजे माझ्याकडं आत्ता पैसे नाही आहेत, त्यामुळं मी वकील देऊ शकलो नाही आहे आणि पोलिसांनासुद्धा पैसे देऊ शकलो नाही, त्यामुळं मी इथं या खटल्यात मी अडकलेलो आहे. हे ऐकल्यानंतर जज साहेबांना पूर्ण खात्री पटली की परमेश्वराच्या कर्म कायद्यात कुठलीही त्रुटी वा गफलत नाही. पूर्वी तो त्याचे काही चांगली पुण्य कर्म असतील म्हणून तो सुटला गेला खून करून सुद्धा, पण ते जे कर्म आहे ते संचितात जमा झालं आणि प्रारब्ध म्हणून त्याला आत्ता निर्दोष असून सुद्धा त्याला आरोपी म्हणून सिद्ध करण्यात आला आणि आता त्याला फाशी होण्याशिवाय पर्याय नाही. म्हणून वाईट कर्म करण्यापूर्वी 1000 वेळा विचार करावा. एकदा कर्म केलं की आज नाहीतर उद्या भोगावेच लागणार आहे आणि त्यावेळेस छाती पुढे करून माणसानं आपण केलेल्या कर्माची फळ भोगायला तयार राहायला पाहिजे. हसत हसत केलेलं कर्म पुढं रडत रडत का विना भोगावंच लागतं. व्हिडिओ बघून समजलं असेल की 2 तास मी पूजा केली, 2 तास भजन केलं, 2 तास देवाच्या पोथ्या वाचल्या, तरी माझं असं का होतं, चांगलं का होत नाही? तर हे जरी केलं तरी तुम्हाला तुमची कर्मही चांगली करावीच लागणार आहेत. त्यामुळं ह्याच्या बरोबर कर्म चांगले करा तर तुम्हाला चांगलं फळ मिळणार आहे. हा व्हिडिओ बघून तुम्हाला समजला असेल.
की माझं असं का होतं, मी एवढं चांगलं असून. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना समजू देत की नुसतंच देवापुढं पूजा करत बसणं, झांजा वाजवत बसणं, जप करत बसणं म्हणजे आपली केलेली पापं धुतली जाणार असं नाही. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. Thank you.